मोठ्या प्रमाणात आली आहे आम्ही गेली पन्नास वर्ष भटक्यामुक्त जमाती संघटनेच्या वतीनं आम्हाला आदिवासींमध्ये घाला असा मागणी करत आता मला पन्ना तर पन्नास वर्ष झाली आम्ही हे सगळे चाळीस पंचेचाळीस वर्ष संघटना चालवतो आणि सतत आम्ही ही मागणी आहे की आम्ही आदिवासी आहोत म्हणजे आम्ही एकतर नॉमॅडिक ट्राईब आहोत किंवा क्रिमिनल ट्राईब आहोत आम्ही ट्राईब आहोत याच्याबद्दल सरकारनं आम्हाला काय विचारायची गरजच नाही कारण सरकारच्या कागदपत्रात आमची नोंद ट्राईबाशीच आहे म्हणजे अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगार जमाती कायदा असो का त्यानंतर आलेला साठ सालचा त्याच्या आधीचा ट्रा वंडरिंग ट्राईबचा कायदा असो तर आम्ही ट्राईब आहोत त्याच्याबद्दल दुमत नाही केंद्र सरकारचंही नाही राज्य सरकारचंही नाही अडचण अशी ना आहे की आम्हाला ट्राईबमध्ये घालायचं राहून गेलेलं आहे म्हणजे आमचा असं नाही आहे आमचा र आहे त्याचा ड झाला आहे आमचा आम का आम्ही खोटं काहीच सांगत नाही तुमचं रेकॉर्डप्रमाणे चौदा जमाती गुन्हेगार आहेत आणि अठ्ठावीस जमाती भटक्या आहेत या बेचाळीस जमातींना तुम्ही आदिवासींमध्ये घालायला बांध दिलात राहून गेलं हे काही उत्तर असू शकत नाही बरं आम्ही त्यांना विचारत होतो का राहून गेलं तर ते म्हणाले आता राय का घालायचं ना तर आता कॉन्स्टिट्युशन अमेंड करायला लागेल म्हणजे आता दिल्लीला जाऊन कॉन्स्टिट्युशन अमेंड करायला पाहिजे शक्य आहे का नाही मग म्हणाला आम्ही की शेजारच्या सगळ्या राज्यामध्ये आम्ही ट्राईबमध्ये आहोत आणि हा सगळ्या क्रिमिनल ट्राईब ॲक्टप्रमाणे आम्ही त्या ट्राईबमध्ये घाला आम्हाला काय सांगत होते बाहेरचा रेफरन्स वापरता येत नाही त्याच्यामुळं आमची कोंडी झाली होती आता धरांगी पाटलांचे आम्ही आभार यासाठी मानतो आम्ही सातारी पेढ्याचा सा हार घालणार आहे झरांगी पाटलाला ती याच्यासाठी की त्यांनी कोंडी फोडली त्यांनी बाहेरचा रेफरन्स सरकारला वाकवून वापरायला लावला हैदराबाद गॅजेट वापरणं याचा अर्थ बाहेरचा संदर्भ वापरणं मग जर मराठ्यांना जर तुम्ही आर काढून देत आहे आणि तो हैदराबादचा गॅजेट तुम्ही मान्य करताय तिकडे त्यांना काय म्हणतात मराठ्यांनीच म्हणत मराठा कोण मी पण नमनात नाहीत कापू म्हणतात मग ते जर कापू आहेत तिकडे तर आम्ही कैकाडी समाजाचे लोक तिथे एरकुला आहोत आम्ही तिथे ट्राईबमध्ये आहोत बरं ते आमचे पैपणे आहेत आम्ही असंही म्हणत नाही खोटं नाटक आहे आमचे जे नातेवाईक तिकडे राहतात ते नातेवाईक हे तुम्हाला आम्ही दाखवतो आमच्या मुली सोलापूरच्या तिकडे दिल्या आहेत सोलापुरात आम्ही तिकडच्या मुली केलेल्या आहेत आणि हीच परिस्थिती आमची सगळीकडे आहे कर्नाटकामध्ये आमचे नातेवाईक आहेत तेव्हा आम्हाला त्याच्यामध्ये घालणं हे आता शक्य झालं कारण बाहेरचा रेफरन्स वापरत नाही हे आता राज्यकर्ते म्हणू शकत नाही तुम्ही जर एवढ्या मोठ्या जातीला आतमध्ये घालायला ते गॅजेट वापरत असाल तर तोच न्याय आम्हाला द्या जो न्याय तुम्ही मराठ्यांना दिला आहे तोच तो न्याय आता आहे गोरगरीब माणसांना द्या आणि आम्हाला ट्रायबलमध्ये घाला बरा ट्रायबलमध्ये घालताना आमच्या साडेपाच टक्के जागा आहेत ना आमच्याबरोबर आम्हाला त्या ट्राईबचं काढून काय नको आहे ओरिजिनल ज्या तिथं ट्राईब आहेत आम्ही ओरिजिनल ट्राईब आहे आम्ही अब ओरिजिनल ट्राईब आहोत असं ब्रिटिशांनी म्हटलेलं आहे आम्ही मूळ जमाती आहोत तेव्हा आम्ही काही खोटं नाटक काही सांगत नाही आहे किंवा आम्हाला खोटं नाटक करायची काही गरज नाही आहे मोर्चा आता मी मी आता पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे माझं सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरचं संपलं आता मी उद्याच्याला नगरला निघालो आहे तर माझं मोर्चा सोळा तारखेला मी याच्यासाठी तर ठेवलं नाही की आम्हाला ट्राईबमध्ये घाला सोळा तारखेला पुण्याला आमचा मोर्चा आहे आणि तो शनिवार वाड्यावरून निघून कलेक्टरकडे जाणार आहे हा आमचा पहिला मोर्चा आहे याच्यानंतर आमचा औरंगाबादला मोर्चा आहे त्याच्यानंतर आमचा नागपूरला मोर्चा आहे म्हणजे अकोल्याला अकोल्या अमरावतीला एक मोर्चा निघेल आणि दुसरा यवतमाळला निघेल तर असे दोन मोर्चे आम्ही पुसदला मोर्चा काढणार आहोत चौहात नागसाहेब आमच्या गावी तर आमचे हे मोर्चे आहेत हे मोर्चे जसे मराठीने काढले तशाच शक्तीने आम्ही मोर्चे काढणार आहोत सगळं शक्ती शक्ती प्रदर्शन करायचं आहे आणि त्यासाठी सगळ्या बांधवांना सांगितलं आहे मी तुमचा पक्ष कुठलाही असो तुमची संघटना कुठलीही असो काहीही असो मराठींच्याकडे म्हणजे का सगळे मराठे जर हाक दिल्यावरती एकत्र येतात तर बेचाळीस जमातीच्या सुद्धा एकत्र आलं पाहिजे आणि आमच्या साडेपाच टक्के जागा आहेत आम्हाला फक्त आदिवासीचा दर्जा द्या त्याच्यासाठी का जी आर काढा आणि सांगा तुम्ही आम्हाला आता सांगू नका घटना दुरुस्त करायला लागेल मराठ्यांसाठी केलीत काय नाही सभागृहात तरी चर्चा केलीत काय नाही तिकडे पार्लमेंटमध्ये चर्चा केलीत काय नाही म्हणजे तुमच्या जातीचा प्रश्न आला की सगळं फाट्यावर मारून तुम्ही जी आर काढून देत आहे आणि आम्हा गरीब माणसांना रोड ठकवत आहे आमच्या लबाडीनं त्यांनी जागा खाल्लेल्या आहेत पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्ष आमच्या सतरा आमदार तीन खासदार एवढी आमची राजकीय भागीदारी तुम्ही ना नाकारलीत आणि त्या जागा तुम्ही सगळ्यांनी खाल्लेल्या आहेत त्याला कुणी अपवाद नाही ब्राह्मणांनी खाल्ल्यात मराठ्यांनी खाल्ल्यात माळ्यांनी खाल्ल्यात धनगरांनी खाल्ल्यात वंजाऱ्यांनी खाल्ल्यात सगळ्या तुम्ही लोकांनी खाल्ल्यात आम्ही सोडून सगळ्यांनी खाल्ल्यात बरोबर आहे फक्त एस सी एस टीनं एस सी एस टीनं आमच्या जागा खाल्ल्या नाहीत कारण त्यांचं त्यांचं रिझर्वेशन होतं उरलेल्या बाकी सगळ्या लबाडांनी चोऱ्या केलेल्या आहेत आणि आमच्या जागा चोरून नेलेल्या आहेत आता आम्ही गप्प बसणार नाही आम्ही सांगतो शांततेच्या मार्गानं आम्ही सविनय मार्गाने जाणारे लोक आहे गेली पन्नास वर्षात आम्ही काही केलेलं नाही कधीही दगड आम्ही उचललेलं नाही हजार रोमोर्चे रामकृष्णाने मी काढलेले आहेत हजार रो मोर्चे पण आम्ही कधी दगाड उचललेला नाही आम्ही हिंसावाले नाही आम्ही बाबासाहेबाच्या आणि बुद्धाच्या रस्त्याने जाणारे लोक आहे आम्ही हिंसा करणार नाही पण आम्ही सरकार चालू पण देणार नाही हा इथून पुढे जर आम्हाला आमचं आम्हाला जी आर द्या ना मराठ्यांना कसं वाकला तर जी आर दिलात तसा आम्हाला ज्या द्या नाही तर तुरुंगामध्ये पाय ठेवायला जागा ठेवणार नाही सगळे तुरुंग भरून टाकू हा म्हणजे आम्ही पण गप्प बसू असं आता समजू नका पूर्वीसारखा आम्ही राहणार नाही आम्ही पण लढू मराठी लढले तसं आम्ही तर पन्नास वर्ष संघर्ष करतो आहोत एक वर्ष का एकोणीसशे ऐंशीला मी इकडे आलो त्याच्या आधी भीमराव गुरुजींची पिढी होती भीमराव गुरुजी नगरकर या सगळ्या लोकांनी आधी चळवळी केल्या सोलापुरातनंच या चळवळीचा जन्म झाला सोलापूर सेटलमेंटमध्ये चळवळ सुरू झाली सत्तर एकाहत्तरला रेणके आणि भोसलेंनी आता आले त्यांनी नेतृत्व केलं आणि एकोणीसशे ऐंशी सालापासून मी या सगळ्या समाजाचं नेतृत्व करतो आहे मीही आता थकलो किती वर्ष आम्ही हे करायचं बरं खोटेपणा आम्ही काहीच करत नाही ना किंवा आम्ही आम्ही कुणाचं काढून मागत नाही आम्हाला कुणाचं काही नको आहे आमच्या ज्या साडेपाच टक्के जागा आहेत तेवढ्याच आम्हाला द्या आम्हाला आदिवासींमधलं काहीही नको त्यांचे पैसे नकोत त्यांच्या राखीव जागा नकोत आमच्या स्वतंत्र राखीव जागा आम्हाला द्या आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात शेड्यूल ट्राईबच्यामध्ये घाला त्याच्या स्वतंत्र आमच्या जागा द्या सतरा आमदार तीन खासदार मिळेपर्यंत आता विश्वास घेत नसतो मला अगदी काय प्राण गेला तरी चिंता करत नाही आता आतापर्यंत मार्ग सापडत नव्हता अडचण काय झाली होती मार्ग सापडत नव्हता मी धरंगे पाटलांचे आभार यासाठी मानतो की त्यांनी वाकवलं सरकार आणि झक मारीत त्यांनाचं हैदराबादचं गॅजेट स्वीकारावं लागलं तसं आम्ही सांगतोय आता आमचा फायदा झाला आता आमचं पण बाहेरनं काश्मीर टुकन न्याकामारे आमच्या आता सगळे राज्य आम्हाला मोकडी झाली ज्या राज्यामध्ये आम्ही सेडल कास्ट असू सेड ट्राईब असू त्या राज्याचा रेफरन्स वापरा पण आमच्यासाठी ट्राईबमध्ये जागा द्या दा। कारण शार्कार... सर ऑलरेडी सगळ्यांनी घातलं आहे हो महाराष्ट्र एकटं राहिलं होतं आता महाराष्ट्रामध्ये आम्ही गप्प बसणार नाही आमचे बाहेरचे नातेवाईक आहेत तेसुद्धा आम्ही बोलवू पण आम्ही लढल्याशिवाय आता था थांबणार था नाही मग आम्ही लढू म्हणजे काय करू मी सांगितलं तुम्हाला की लोकशाहीच्या पद्धतीनं हातात हात्यारं घेता येतात पण ती शेवटची गोष्ट झाली अराज कधी जाईल त्यामुळे बघू आम्ही काय करतो आहोत आम्ही तुम्हाला सांगितलं ते जर तुम्ही केलं नाही तर आम्ही सगळीकडे कायदा तोडणार सत्याग्रह करणार आणि जेल बरो करणार एकही तुरुंगामध्ये तुम्हाला जागा ठेवता रेंडर राहणार नाही इतकी आम्ही भरून टाकू तुम्ही आम्हाला सोडले की पुन्हा आम्ही जे अटक करणार पुन्हा आम्ही उचापती करणार मग आम्ही काय करू याच्यात नादाला लागायचं नाही आम्ही गुन्हेगार जमात इथले लोक आहे आम्ही हिस्ट्री हिस्ट्रिसिटर आहे पूर्वीचे तेव्हा तुम्ही आमच्या नादाला लागू नका आम्ही शांततेने होतो आम्हाला मार्ग सापडत नव्हता आम्ही चाचपडत होतो काय करावं याचं समजत नव्हतं पण आता आम्हाला रस्ता सापडलेला आहे

मूळच्या ज्या त्यांच्या सवलती होत्या त्या चालू ठेवायच्या होत्या एकोणीसशे एकसष्ट सालापर्यंत आम्हाला ही सवलती मिळालेल्या आहेत म्हणजे असं नाही आहे की आम्ही अचानकपणे काहीतरी मागतो एकसष्ट का बंद केल्यात थाडे कमिशन नेमलं आणि कुणाला किती द्यायचं ते ठरवलं एस सीला आणि एस टीला दोघांना वीस टक्क्याच्या जा पुढं जाऊ द्यायचं नाही असं ठरलं आणि असं ठरवून तुम्ही आम्हा लोकांना वेगळं करून सेपरेट यादी केलीत तिथे आमचा पहिल्यांदा घात झाला पण आम्ही सगळ्या अडाणी होतो आम्हाला तर कोणाला काही कळतच नव्हतं आम्ही सगळे अशिक्षितच लोक होतो कशाला रिझर्वेशन म्हणतात कशाला घटना मानतात कशाला पत्ता नव्हता त्याच्यामुळं आम्हाला कळत नव्हतं एकाहत्तर साली पहिल्यांदा आम्ही शिकून बाजारात आलो किंवा पहिली जनरेशन आमची शिकून एक बाजारात आली एकाहत्तरला तेव्हापासून आम्ही लढतोच आहोत ना पण आमची कुठल्याही परिस्थिती आम्हाला काय द्यायचंच नाही किती पर्सेंट तुम्ही मारलत साडेपाच पर्षेंट टक्के पर्सेंटेज तुम्ही आत्तापर्यंत खात आलात तोच आरोप मी करतोय ना सत्ताधाऱ्यांच्यावर ऑल द पार्टीज अँड लिडर्स मी कोणा एका माणसाच्याबद्दल बोलत नाही सगळे पुढारी त्याला जबाबदार आहेत सगळे पक्ष त्याला जबाबदार आहेत आणि इथली जातीव्यवस्था त्याला जबाबदार आहे कारण या जाती व्यवस्थेने हे जे तिडे निर्माण केले त्याच्यामुळे फक्त आपणच खायचं म्हणजे ब्राह्मण आणि मराठे आणि ओबीसीतल्या काही मोठ्या जाती यांनीच फक्त खायचं अहो धनगर वंजारे आमच्या यादीत आले आमच्या ताटात बसले वीस वर्षात गेले आम्ही काय कोणाला काय देऊ शकलो काही आमच्या समाजाला मिळालं नाही का नाही आमचा सुद्धा धनगरांनी खाऊन टाकला पण आम्ही तक्रारी करत बसलो नाही तर ते शिकलेली आहेत सरकारनं त्यांना यादीत घातलेलं आहे त्यांनी खाल्लं आम्ही शिकलेलंच नव्हतो त्यामुळं आम्ही मागे राहिलो आता मागे राहिलो ना तर आता आम्हाला कळलं आम्ही का मागे राहिलो आता नाही आता न कॉम्प्रमाइज नाही कुणाच्याच ना बरोबर आता तडजोड नाही प्राणाशी गाठ प्राण गेला तरी चिंता नाही पण आता आम्ही भिणार नाही म्हणजे आम्ही आता मरायला तयार झालो मरू द्या काय कुटुंब मराय मरायचं मरू होतं काय व्हायचं पन्नास वर्ष काढली तर आता तरी हरकत नाही एषटी आरक्षणाच्याच अनुषंगाने वंजारी वंजारी बंजारा त्याचप्रमाणे यामध्ये कुठेतरी वाद निर्माण झालेला दिसून येतोय आणि धनगड आणि धनगड ह्या शब्दांमध्ये सुद्धा कुठेतरी फरक आहे आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी धनगर ही जी आ, ही जी जात आहे ही कुठंतरी एश टी आरक्षणामध्ये जाण्यासाठी सुद्धा आता दीपक बोराडे हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत किंवा त्यांचं म्हणजे आंदोलन सुरू आहे तरी सुद्धा सरकार दखल घेत नाही आता आपण आता सांगितलं की आम्ही अनेक वर्ष झालं ह्या या सर्व प्रक्रियेसाठी लढतोय जड जगडतोय मग वाटतं का इथून कुठेतरी म्हणजे बघा आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्हाला या कुठल्याच वादात त्यानं भांडणात पडायचं नाही आम्ही सगळ्यात गरीब माणसं आहोत आम्ही पीडित आहोत आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला सिद्ध करण्याची काही आवश्यकता नाही धनगरांना जसं धनगर र आणि धनगं ड चा र झाला का र चा ड झाला ते सरकार आणि ते, ते दो बोग गे बघून घेतील वंजाऱ्यातला आणि बंजाऱ्यातला वाद आम्ही केव्हाच मिटवलेला आहे वंजारी वेगळे आहेत ते क्षत्रिय आहेत आणि बंजारा वेगळे आहेत ते ट्रायबल आहेत बंजारा आमच्याबरोबर आहेत आणि वंजारी आमच्याबरोबर असण्याचा विषय नाही ते धनगर वंजारी दोघे बघून घेतील ते मोठे लोक आहेत त्यांचे मंत्री आहेत आमदार आहेत खासदार आहेत आमचं कोण आहे आमचं कोणीच नाही त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या नादाला लागत नाही बाबा मोठे घरचे लोक आहेत तुम्ही ते मराठ्यांना मनगटाला मनगट लावू शकतात तो हाके एक वाटेल ते पवारांना बोलू शकतो मी बोलू शकतो का मी बारक्या समाजातला माणूस आहे मी ना बोलू शकत ना तो हाके का बोलू शकतो तो क्षेत्रीय आहे हाके बोलतो त्याचं कारण तो क्षेत्रीय आहे तो ते राज्यकर्ती जमात आहे कोळकरांचं राज्य काय महाराष्ट्राला माहीत नाही ते लढणारे लोक आहेत कारण ते वॉरियर कम्युनिटीतले आहेत ते राजमहाराज समाजातले ते त्यांनी ते मराठ्यांच्या बरोबर लढून काय मिळवायचं त्यांनी काय पण मिळवू दे आपलं काय त्यांच्याशी भांडण नाही आम्ही म्हणून तर भांडू शकलो नाही ना आमच्या ताटात येऊन बसले तरी आम्ही बघत बसलो शाहू महाराजांनी सांगितलं तशी ती गोष्ट आहे मोठे घोडे खात राहतील बारके धोरे लाता खातील आम्ही लाता खातोय त्या वीस वर्ष आता लाता खाल्ल्या आता आम्हाला त्यांच्या नादाला लागायचं नाही आम्ही त्यांना विरोध करत नाही त्यांना ट्राईबमध्ये सरकारनं घालू दे कास्टमध्ये घालू दे त्यांना कुठे काय करायचं असेल ते करू दे आमचं कुणाच्यासाठी भांडण नाही त्या वंजारांना काय द्यायचं धनगरांना काय द्यायचं आणि त्यांनी कुणाकडनं काय घ्यायचं तो दाट त्यांचा प्रश्न आहे आम्ही उपेक्षित वंचित आहोत आणि आदिवासी आहोत तेव्हा आमचा प्रश्नच वेगळा आहे आम्हाला काही एस्टॅब्लिश करण्याची गरज नाही आहे क्रिमिनल ट्राईब आणि नोमेडिक ट्राईब या ट्राईब आहेत याच्याबद्दल देशात कोणाचंही दुमत नाही आम्ही वनरेबल ट्राईब आहोत तेव्हा आम्हाला हा न्याय त्यांचा न्याय आम्हाला नाही लागत आहे आम्हाला सामाजिक जस्टिस जर लावायचा तर सगळ्यात आधी आमचं व्हायला पाहिजे आणि मग बाकीचं कुणाचं काय व्हायचं ते होईल मी त्यांनी उपोषणाला बसले माझा त्यांना पाठिंबा आहे त्यानं का आम्ही करता आम्ही कशाला विरोध करू का आम्ही काही देणारे नाही जे देणारे आहेत त्यांच्याबरोबर भांडण चाललं आहे धनगरांचं चा भांडण विरुद्ध आहे आमचं हे भांडण सरकार विरुद्ध आहे आमचं भांडण आदिवासींच्या बरोबर नाहीच आहे त्यांचं काय काढून आम्ही मागतच नाही आहोत किंवा त्यांच्या पंक्तीत आम्हाला नेऊन बसवा असं म्हणतच नाही त्यांच्या ताटात बसवू नका त्यांच्या पंक्तीला बसवा फिनिश आमच्या आमच्या पोलिटिकल जागा द्या आणि आमचं पैशाचं जे रिझर्वेशन आहे ते आम्हाला केंद्राचं आणि राज्याचं मिळालं पाहिजे त्याशिवाय सांगा ना आत्ताच तुम्ही तुमच्या आधी आम्ही बोलत होतो मी यांना सांगत होतो पत्रेची शेड मारून टाका रे कारण आमची ऐपत काय बंगले बांधण्याची आहे पत्रेची शेडमध्ये राहतात तर आम्हाला काय करायचं आहे तर आम्हाला ज गावात यायचं आहे स्ट्रीममध्ये यायचं आहे आम्ही गावातले नाही आम्हाला गाव नाही आम्हाला गावात येऊ दिलं जात नाही आमचा सगळा संघर्ष गावात कसं यावं हा आहे त्यामुळं ज्यांना जसं जमतं आहे तसं त्यांना मी सांगितलं या करमाळ्यामध्ये एवढी रिव्होल्युशन या सगळ्या ज्या बांधवांनी केली ती उगीच के केली का आम्ही आमच्या बाळावर उभे आहोत आमचे बंगले म्हणजे रामकृष्णाचा बंगला आहे एक पैशाची सुद्धा सरकारची मदत न घेता त्यानं स्वतःच्या कष्टानं बांधलेला आहे आणखीन तर आमच्या वडार समाजाच्या लोकांची घरदारं उत्तम आहेत काही काळ्यांची घरदारं उत्तम आहेत ते उत्तम काय आहेत आम्ही कष्ट करून बांधलेली आहेत मराठी जसं घर बांधताय ओपनमध्ये तसं आम्ही घरं बांधलेली आहेत आम्ही काही मा ना बा कुठे सरकारची मदत घेतली का यासाठी नाही जागा आम्ही विक विकत घेतल्या बंगल्या आम्ही विकत आमच्या आमच्या कष्टानं बांधलेल्या आहेत त्या आता जर कोण सांगायला लागलं की तुम्ही मग आता कशाला करतायत तर मग आम्ही कशाला करतो मराठी तर एवढे लाखो गाड्या हे त्यांच्याकडं आहे माड्यान गाड्यान साड्यान त्यांच्याकडंच आहे ना सगळं आमच्याकडं काय आम्ही सारे भिकारी आम्हाला आता मग आम्ही मराठ्यांना पाठिंबा देतो धनगऱ्यांना पाठिंबा देतो वनधऱ्यांना पाठिंबा देतो आम्ही सगळ्यांना पाठिंबा देतो ते सरकार भोगून घेईल काय करायचं ते आमचा त्याच्याशी संबंध नाही आम्ही स्वतंत्र आदिवासी आहोत बेचाळीस जमातीतले लोक आणि त्याच्यामुळं आमचं इंडिपेंडेंट करा असं आमचं म्हणणं आहे आता सरकार नाही ऐकलं तर काय काय करावं गेल्या अनेक शतकांपासून आपण सांगितले की रामकृष्ण मानेभाऊ असतील आपण असाल किंवा अनेक अनेकांची नावं घेतली एस टी मध्ये येण्यासाठीचा आर म्हणजे आपण लढत देत आहात त्या ठिकाणी संघर्ष करत आहात एवढ्या वर्ष आपल्या <laughs> मागण्यांचं सरकारने कुठेच विचार नाही केला परंतु आता आपण मैदानात उतरत आहात